श्री चरणी सादर होत आहे अघोरी अमानुष वृत्तीचा एक अतृप्त हव्यास रात्री सखेर चाले दिवा तो दिवा लावून झाला असेल तर जरा आता आपल्या वंशाचा दिवा कोणत्या मुळात आयुष्याचे दिवे मालवत ते पण जरा बघा ना अहो काय झालं एवढं ओरडायला येईल की तो भेटले असतील कुणीतरी मित्र त्याला थांबला असेल थोडासा वेळ थोडा हा अग घड्यात बघ रात्रीचे साडे अकरा वाजेत हे त्याचा रोजच चाललेलं आहे कधी विचारलोस का त्याला की रात्रभर कुठं पिशाच्या सारखा फिरत असतोस त्याच्या असल्या बेफिकी वागड्यावर हो पांगरूड घालतेस आणि एक लक्षात ठेव एक दिवस तेव्हा एवढा नका करून घेऊ हा बघा आला नाही अरे किती उशीर हा घड्याल तरी बघ बर जा पटकन आवरून घे जेवायला मारते तुला या, या। चिरंजीव काय आज कुठं दिवे लावर गेले होता काय नाही ते हां असंच तुझ हे असंच हल्ली रोजच चाललंय की रे आता आलोय ना घरी हो उपकार केलेस की आमच्यावर माथ्याचा घाम कबरेला येईपर्यंत कट्ट करून वाढवले तुम्हाला आणि तुमचं हे असलं हे बेजबाबदार वागणं अरे पेलवत नाही रे बाबा आम्हाला आता या वयात कधी ती कुत्री काय पळवायला जातोस घोडा गाडी बैलगाडी शर्यत अरे ही असली थेर करून पोट भरणार नाही लक्षात ठेव रोज रोज तुमची वाट बघून त्या फिरणाऱ्या पंख्याची फेर सुद्धा पोहोचता येऊ लागले बाबा स्वतःच्या आयुष्यासोबत आमच्या पण आयुष्याची फरफड खोट न करे आमच्या या म्हातारपणी तुम्हाला काय करायचो बाबा मला नाही द्यायचे असले सल्ले आयुष्याचे धडे उपदेश वगैरे आणि कसले हो कष्ट काय मिळवलं तेवढं मोठ तुम्ही केलं तेच जर करत बसलो हो आयुष्य कमी पडेल पण श्रीमंती काय यायची नाही आमच्या नशिबी श्रीमंत होण्यासाठी अगोदर यशस्वी व्हावं लागतं आणि त्यासाठी कष्ट हा एकमेव मार्ग आहे यशस्वी होण्याचा सोनं जेवढं झिजेल तेवढीच त्याची चमक वाढत असते अरे दुसऱ्याच्या उमऱ्याला निवडून लावून स्वतःच्या दारी तुळशीचा गारवात कधीच येत नसतो रे बाबा अहो काय बोलताय बास्ती ही वेळ आहे बोलायची अरे मग कधी बोलू अ असतोय घरी आई आहात ना तुम्ही त्याच्यात कधी देवघरातून वेळ मिळालाच तर थोडं त्याच्या खोलीत जाऊन बघा काय अवस्था केली आहे तुमच्या या चिरंजीवनाच्या त्या खोलीची छे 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 छे, छे। कसले ते काय गंडे धोरे काय कसल्या त्या विचित्र भावल्या काय अरे देवा लिंबू काय मिरच्या काय कसली कसली ती भस्म कसला प्रकार त्याचं चाललाय काहीच कळत नाही हो बाबा तुमचा काय प्रॉब्लेम आहे हो लेक्चर आणि तुम्ही एवढे कर्तृत्ववान होता ना तर माझ्या उच्च शिक्षणासाठी जेव्हा पैसा लागत होता तेव्हा का नाही उभा केला तुमच्या त्या पगाराच्या नोकरीतून माझं शिक्षण काय होणार नाही तरी धीर सोडला नाही मी कारण माझी स्वप्न महत्वाकांक्षा खूप मोठे आहेत आणि त्या कशा पूर्ण करायच्या हे कळत मला बर का तुमचा शान तुमच्याकडे ठेवा मला नका शिकवू अरे अरे विनय ऐक ना अरे जेवण तरी घे अरे असच कस निघालाय तुम्ही तरी काहीतरी बोला काय हो तुमचं हे नेहमीच त्याच्याशी असं कसं वागला असं वागलात ना तर तो कोसळून जाईल एक दिवस आणि तो काहीतरी प्रयत्न करतोय ना पण त्याच्या हाती यश लागत नाहीये यात त्याचा काय दोष आहे हा त्याचा काय दोष अरे वा जर चांगले असतील तर त्याला कष्टाची जोड असेल तर यश का नाही मिळणार अगं अजून तुझ्या पोरानं हातात कसलेले गंडे दोरे बांधलेले नाहीत हेच माझं नशीब समजतो मी दुसरं काय आई काय बोलताय हो बोलतच कस तुम्हाला असं बोलायचं काय येत लक्ष बघ त्याची आता आपण खोलीत काहीतरी विपरीतच चालू असेल त्याचंही हे प्रकार काय चालत हे खरंच समजे ना मला त्या त्याच ते अमावस्या पौर्णिमेला तर दिवस दिवसभर बाहेरच असतो आला की डायरेक्ट खोलीत सगळ्या खोलीवर दूर दूर छे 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 सगळं भयंकर आहे एवढं मात्र नक्की काही नाही काही नाही हे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत होईल सगळ्यांनी गुरुजीनं सांगितल्याप्रमाणे चार अमावश्या जागलो पण काय साध्य झालं नावली तरी का ती आज परत लिंबू आणलाय मंत्रून आणि ही बघ पण आज नाही तिला पकडले तर नावाचा विणू नाही मग बघे हे बिबॅक्काच्या अंगातलं झोटिंग कस पटापट पत माझ्या मागण्या पुऱ्या करते करणारच हा अरे गुरुजीचा ताईत आणि लिंबू आईस तस मला तर पटत नाही बाबा नजर लागून काय काय अटली दृष्ट लागून घराला भेक काय पडली ती काळ तोंडी आडवी आली म्हणून काम कसं फसलं अरे कसल्या या खुळ्या समजूती मरदा उलटी तीन तीनदारे लिंबू यानं आपलं काय भलं होईल वय आख्या तुला पटत नसतं तर दे सोडून पण डोळ्यानं जेव्हा बघशील का नाही तेव्हा कळल तुला अरे आजचा शेवटचा चालस आहे ती नागवी बिब्या का आज कशी चकवा देते तेच बघायचं आहे तिला आज वश करून डाव साधणारच राईट अरे नु। नुसतं कर्म करून नाही झालं दैव दैव नगत पाठीशी त्यासाठी बांधून घ्यावी लागते ही अघोरी शक्ती याशी हे बाली पुत्री आपली जान आहे आपण सगळे हरणी बोलतो तिला बरोबर आहे का नाही बरोबर आणि आपली अपेक्षा काय हार्नीनं मैदान मारलंच पाहिजे म्हणून काय केलं आपण विक्या भाईनं गुरुजींच्याकडे नेलं हे विक्या हे बघ गुरुजींनी आपणाला पुढ्या दिल्यात mm. मैदानातच नवं रोज खिशातनं घेऊन फिरतोय बरं का खरं हरणी काय मैदान मारणार ना चार पाच सेकंदाचा फरक काय निगना झाला बघ बाबा काय तर करायलाच पाहिजे मला तर वाटतं की नाही कडे परत जाऊन यायला पाहिजे एकदा हे बस हे निघणार हर मित्र सगळं होणार अरे बाबा तूप खाल्लं गेलं की गुरु असं का नसते रे बाबा हे बघ दोन वर्षापासून त्या पलीकडच्या गल्लीतली मैना नकार देत्या अपमान करत्या पाण्यातनं बाहेर काढलेल्या माझ्यासारखी तडफड होत्या आपली पण सोडतो का काय बरोबर कार्यक्रम बनवलाय जखम किती बी असू दे आपलं औषधच कडे खायच अरे पण ते लेखा व्हायचं का होणार <rubbing fire> <daran> आणि ते आपला गुरुजीच करणार गॅरंटी आपली गॅरंटी गुड न्यूज गुड न्यूज गुड न्यूज काजर अरे आजचं सगळं सेलिब्रेशन वैभव संगपाल म्हणजे आपण आपण करणार काय बच्चन <laughs> बस एवढं का एवढ आज अरे यार आपल्याला जॉब मिळाला जॉब मंडे लाईनिंग मच एक्ट भेट वेगवेट सांग वैभ्या अरे एक नंबर बेस्ट भावा थँक्यू ते जाऊ दे कुठला जॉब लागला कुठं लागला ते तर सांगशील का नाही अरे पीसीएल एल ला job, <laughs> अरे पण अगोदर चार वेळा तिथूनच तू रिजेक्ट झाला होतास ना आणि परत टी सी एल ला जॉब लईच मोठा वशिला घातलायच वाटत होत नसत सध्या विकी भाई अरे गुरुजींचे गुरुजी खेड मास्टर भेटल्यात आपल्याला कळ काय अरे आपल्या ओळखीचा एक आय पी लेवलचा आहे काय बी आय पी लेवलचा आता नाव नको घ्यायला त्यानं भेट घातली आपली महाराजांची जागेवरणच विषय केला पण काय सांगू यार आपल्याला अरे हवं तसं जस काय मुलाखत घेणार <laughs> माझ्या मुठीत विषय हाड भाय विषय हाड पटणार नाही तुम्हाला पण टोटल मंत्री आमदार तिथंच असतात काय सांगतोय अरे सगळी सूत्र तिथन हलतात तिथन हे वैभ्या मला एक सांग अरे एवढ्या मोठ्या मोठ्या हस्ती तिथे जातात म्हटल्यावर विषय मोठाच असणार नाही खर्च बी लागलच की हा चांगल्याचा सोडा पण थोडाफार तिथला खर्च तर द्यावाच लागेल आणि इन्स्टंट झटपट गोष्ट साध्य करायची तर मग विषय भावा हाडच करायला लागतो आ करायला लागणार जायला लागणार बाय नाही पूर्ण खोलातच हा पैशाचं सोड प्रत्येकाला जोडणं लावूया काय तर सगळे मिळून जाव्या हा म्हणजे आधीच ते दहा टक्के वाल्यांचं देणं वाढलंय माझं अरे गळ्यातली चेन आईची एपडी मोडली आता कुठन पैसा आणायचा यासाठी हे तुला भविष्य काळ उज्वल करायचं का नाही करायचंय का नाही मग काय तर मग पैसा कुठनं बी आणता येईल आधी ते बिबॅकला गाठ ती कुठं गावते का बघायला पाहिजे आपल्याला बघायलाच पाहिजे आस जरा भयंकरच वाटायला हे सगळं माझ्या सुद्धा की म्हणतात तू हे बस आहे इथपर्यंत आलोयच तर एकदा आपलं नशीब आजमावून बघूया देवीच्या दरबारात येताना निशंक मनान यायचं असत शंघ असेल तर परतीचा मार्ग मोकळा नाही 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 महाराज नाही नाही महाराज असलात आम्ही इथलंच आहे आसपास काय समस्या आहे <laughs> मोठ्या अपेक्षेनं आलो महाराज तुमच्याकडे आठ दहा हजारांच्या नोकरीत आमच्या गरजा पूर्ण होणार नाही म्हणून गावातील एका गुरुजींकडून खूप प्रयत्न केले गेल्या पाच अमावस्याला बाईची झोटीम पकडायला पण बघितली पण तिने पण हाताव तुरी दिली होय hmm, महाराज अमावस्या पौर्णिमेला खेट घालून झालं परत घरामध्ये राखणा बांधून बघितल्या अरुद कापरापासून ते दही भाताच्या निवडापातून सगळे उपाय करून बघितले महाराज आता यशच लागण झाले अहो असं कुठलं मैदान राखलं नाही जिथं लिंबू आणि पुड्या सोबत नाही आमच्या होय महाराज आता यातून तु, तुम्हीच मार्ग काढू शकता मोठ्या अपेक्षा महाराज कुठल्या तरी गोळ्यात एखाद्या अंधाऱ्या खोलीत बसून कोणी काहीही सांगेल तुमचं आयुष्य बदले ढोंग ढोंग आहे ढोंग त्यासाठी सिद्धी प्राप्त करावी लागते माझ्या अघोरी शक्तीच्या प्रभावामुळे असंभव गोष्ट ही संभव होते सिद्ध आहे मी महाराज स्वयं सिद्ध महाराज तुम्ही सांगाल तो उपाय करू आम्ही साठी अंगा धाडस असलं पाहिजे जागृत देवीचा दरबार आहे हा कोणतीच गोष्ट सहजासहजी प्राप्त होत नाही विधी असतात अनेक साधने उपलब्ध करावी लागतात जमेल हा, हा, तुम्ही काय काळजी करू का महाराज साधनं काही लावू देत खर्चाची काही चिंता नाही <स्था> बाजारात विकत मिळत नसतात असली साधने कमी वेळात श्रीमंती हवी

साठी एक साधन एक साधन सहज साध्य होणार नाही काय लागेल सांगा तुम्ही ते साध्य करण्यासाठी आम्ही काय वाटते ते करू हा तुमच्या दैवयोगाचा भाग आहे तुमच्या नशिबी असेल नक्की सांगा महाराज सांगा ऐका तर मग तुमच्या उरात धाडस असेल तर गरोदरबाईच्या पोटातील गर्भाची मंज मला आणून दे मंज मारायची आणि तिच्या बाळाची मुंज आणायची

दुसरा तोडगा पर्यंत एका मयत झालेल्या पाळणकिरीच्या उरातील अस्थिराव्या लागतील या विधीसाठी अस्थी,

शक्य ते, आहे का नको नको राहू दे बाबा नसेल तर चालते वा दे झालं बी चला आपल्याला नको असलं काय नाही बाबाचा माहिती अरे हज एवढ्याच माघार घेतली मी नाही माघार घेणार मला मोठं व्हायचंय आणि मी त्यासाठी काहीही करेन तुला काही वेळ मिळ लागले काय विचार कर करतात हे बे येत असल्यास तेल आमच्या बरोबर आम्ही तरी जातो बाबा इतक महाराज मी मी आणि त्या अस्थी त्या विधीची तयारी करा लवकरच मी आस्ती घेऊन तुमच्या हाती सोपवेन जर त्या साधनाची उपलब्धता तू केलीसच तर घरात कोणत्या तरी एका कोपऱ्यात तिच्या समोर तू मनातील इच्छा व्यक्त करून पूजा कर आणि मगच इथे घेऊन इथूनच तुझ्या नव्या पर्वाला सुरुवात होती सिद्ध आहे मी सिद्ध महाराज एक विचारू रोज तुम्ही असं प्रत्येकाला मिळून घेऊन का उपाय सांगता ते सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवून या गोष्टींच्या मागे आहे असं किती दिवस चालायचं हे चालणार अरे यांचं आयुष्य निराशावादी बनलय पण मन आशावादी आहे आणि जोपर्यंत अशा माणसांच्या मनामध्ये अशापेक्षा मोह लालच आहे तोपर्यंत आपला समाजातील लोक अंधश्रद्धेचे भक्त आहेत तो पर्यंत आपला दरबार अशा मूर्ख लोकांनी ओसंडून वाहत असेल <laughs> सिद्ध आहे मी स्वयं सिद्ध महाराज काही काही लोक आपल्याकडे परत येतात सांगतात त्यांचं काय होतात होता, काही जण यशस्वी चांगल्या कर्माची फळे मिळतात दैवयोगाने मिळतात त्यांच्या नशिबाने ते सफल होतात पण <laughs> बक्षिशी मात्र या बाबांच्या नावावर पाडले जाते साबली साबली मी काय मिळवले <laughs> अग अग तुझा मुलगा आता असाध्य ते साध्य करून दाखवणार आहे बदलणारी ओल्या बाळ तिची हाड अरे भाग संपत्ती मिळाल मी जे मागेल 아, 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 가 아, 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 आपल्या घाबरेड्या गोष्टी करणे ऐकत तुझी मजल गेली चालत चालत हो आता चालत माझ्या घरात अरे देवा आमचं कुठलं पूर्वजन्मीचं पाप पुन्हा हा साप घरात वाढवला आम्ही बघितलंच वासंती बघितलंच या हरात या अघोरी गोष्टी आजवर नजरेआड केल्यास म्हणून आजचा हा काळा दिवस दिसतोय आम्हाला आताच्या आता फेकून दे त्या राखणा आणि त्या बावल्या घराबाहेर जर माझ्या सातारा हा कमाई

तुमचा खेळ संपायची वेळ आली माझ्या आयुष्याच्या प्रगतीसाठी माझं जर तर तुम्ही करताय माझा चांगलं होणार नाही माझा खेळ संपवताय का

साहेब साहेब वेळेवर आलात म्हणून बरं झालं नाही तर मंडळी मला माफ करा मी माझ्या पोराला वेळी सावरलं नाही आणि त्यामुळं त्यानंही स्वतःला सावरलं नाही अहो तुम्ही का अपराधी वाटून घेताय स्वतःला ही आजची बेबंद नाही अशा शॉर्टकटच्या आहारी जाते जो मार्ग केवळ अज्ञान अभिलाषा या फसव्या पायघडीवर चालतो शेवटी फसगत अपराध आणि पश्चाताप याशिवाय हाती काहीच लागत नाही औ जेव्हा ज्ञानाच्या उजेडातील श्रद्धा हरते तेव्हा अज्ञानाच्या काळोखातील अंधश्रद्धा विजय ठरते खरं साहेब कष्ट प्रयत्न ध्येयवाद यांचे संस्कार कमी होऊन आपसूक संपत्तीचा मोह अनावर होतो तेव्हा तेव्हा हा रात्रीचा खेळ असाच सुरू राहतो कित्येकांचे आयुष्य बर्बाद करत राहतो कुठे चालणार हे कुणाच ठोक घेऊन जाता